श्री दुर्गामाता प्रतिष्ठान व श्री स्वामी समर्थ मंदिर पंचवटी चित्रमंदिर समोर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 8 दिवसीय गुरुचरित्र सप्ताह पारायण व श्री दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात संपन्न झाला. दत्त जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित महाप्रसादाला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेतला. या दिव्य सोहळ्याला आमदार राहुल आवाडे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी आयोजक मंडळाचे कौतुक करत भाविकांना शुभाशीर्वाद दिले. प्रभागातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवल्याने संपूर्ण सोहळ्याला भक्तिमय वातावरण बनले. दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी राजवाडा येथे ग्रामदैवत बिरोबा पूजन करून सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पंचवटी टॉकीजजवळील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला विधिवत प्रारंभ झाला. 8 दिवस अखंड चाललेल्या या पारायणात दररोज हजारो भाविकांनी उपस्थिती राहून सेवा दर्शन व श्रवणाचा लाभ घेतला. परिसर श्री स्वामी समर्थ महाराज की जय या घोषणांनी अखंड दुमदुमून गेला. 8 दिवसांच्या पारायणानंतर केंद्राच्या मैदानावर भव्य महाआरती आयोजित करण्यात आली. महाआरतीचे प्रमुख मान्यवर विलासजी रानडे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व आरती पार पडली. टाळ मृदुंग आणि भजनांच्या स्वरांनी वातावरण भक्तिरसाने ओथंबून गेले. कार्यक्रमाचा समारोप महाप्रसादाने करण्यात आला. त्यामध्ये 6000हून अधिक स्वामी भक्तांनी श्रद्धेने महाप्रसादाचा लाभ घेतला. शिस्तबद्ध व्यवस्थापन, स्वयंसेवकांची सेवा आणि भक्तांची भाविकता यामुळे संपूर्ण सोहळा अत्यंत यशस्वी आणि समाधानकारकरित्या पार पडला. हा संपूर्ण 8 दिवसीय धार्मिक सोहळा भक्तांच्या उत्स्फूर्त सहभागाने आणि मंदिर व्यवस्थापनाच्या उत्तम नियोजनामुळे यशस्वीरित्या संपन्न झाला. परिसरात दिवसभर भजन, नामस्मरण आणि स्वामी भक्तांच्या गर्दीने आध्यात्मिक वातावरण दुमदुमून गेले. या प्रसंगी ॲडव्होकेट अरुण बडवे, पंढरीनाथ ठाणेकर, आप्पा काजवे, संजय भंडारे, महेश कवडे, चंद्रकांत वासुदेव, संतोष हत्तीकर, तानाजी रावळ, चंद्रकांत जासूद, राजू हम्मन्नावर, बसवराज कुलबर्गी, तात्या पुजारी, रमेश रावळ, सुषमा तोडकर, लव कुराडे, उत्तम डांगरे, मनोज साळुंके, गोविंदजी सोनी, जितेंद्र कारखानीस, श्रेणिक सिदनाळे, शेखर घोरपडे, राजू हणबर, सचिन वडर, अंकुश लिपारे, प्रकाश सौंदतीकर, सुनील कांदेकर, दत्ता पाटील, मनोहर मेहत्रे, मीनाताई माने, माधुरताई सुतार मुदगल, कुमारी तांबेकर, संगीता बुचडे आदी मान्यवर उपस्थित होते.